नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे माझ्यासाठीच ॲक्च्युली जे झालं आहे ते शॉकिंग आहे, कारण एवढी मेहनत म्हणजे 5 वर्षापासून 2022 21-22पासून माझं चॅनल मी ओपन केलेलं आहे आणि छोट्याशा चुकीमुळे जे आपण करतो आणि आपल्याला माहीत नसतं, तर त्यामुळे माझं जे चॅनल आहे ते माझं मोनोटायझेशन रिजेक्ट झालेलं आहे, यूट्यूबने रिजेक्ट केलेलं आहे. तुम्ही साईडला तर बघतच असाल की काय मेसेज आलेला आहे, तर ते कशामुळे रिजेक्ट झालं, माझी काय चूक झाली नेमकी, तर हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा कसं असतं ना की हे जे मोनोटायझेशन आहे ते ॲक्च्युली माझं चॅनल हे मोनोटाईज झालं होतं, पण काही एक व्हिडिओ मी असा अपलोड केला, म्हणजे काही आपल्या मिस्टेक्स असतात, काही सेटिंग्स असतात की ज्यामुळे आपलं जे चॅनल असतं मोनोटाईज असून पण डिमोनोटाईज होतं आणि त्याचं जे पेमेंट येणार असतं ते रिजेक्ट होतं. तर ते कशामुळे होतं, माझं असं झालं, मी तुम्हाला साईडला दाखवतेच आहे की माझं रिजेक्शनचं आलेलं आहे, अर्नमध्ये रिजेक्शन आलेलं आहे. म्हणजे मी यूट्यूब थ्रू पैसे कमवणार होती पण ते रिजेक्शनमुळे कमवू शकत नाही. तर त्याचं मेन रिजेक्ट बघा कसं असतं, जेव्हा हा मला मेसेज आला, जेव्हा मला मेल आला यूट्यूबचा की तुमचं मोनोटायझेशन हे रिजेक्ट करण्यात आलेलं आहे, तर मला तर तेव्हा शॉक बसला, कारण आपण एवढी मेहनत घेतो प्रत्येक गोष्टीसाठी. तर वाईट वाटलं खूप की आपण म्हणजे नेमकं काय आपण चुका करतो जेव्हा आपण व्हिडिओ बनवत असतो. तर बघा काय झालं, जेव्हा मी अप्लाय केलं मोनोटायझेशनसाठी, आणि तुम्ही पण जर मोनोटायझेशनसाठी रिजेक्ट अप्लाय करत असाल तर मी जे सांगेल ना त्या गोष्टी तुम्ही म्हणजे लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुमचं मोनोटायझेशन जे आहे ते रिजेक्ट होणार नाही आणि चॅनल थ्रू तुम्हाला पैसे मिळतील. ठीक आहे, तर हे मोनोटायझेशन रिजेक्ट होण्याचं म्हणजे नक्की काय असतं, मोनोटायझेशन म्हणजे नक्की काय असतं ते मी तुम्हाला सांगते. बघा आपल्यापैकी बरेच लोक विचारतात, आता माझ्या चॅनलला अच्छे खासे व्ह्यूज आहेत, त्याच्यानंतर सबस्क्रायबर्स तर तुम्ही बघू शकता, आताच 100K मी लवकरच पोहोचणार होती. तर बघा कसं असतं, आपल्यापैकी बरेच लोक विचारतात की व्ह्यूज आले की पैसे मिळतात, पण तसं काही नसतं की व्ह्यूज आले म्हणजे पैसे मिळणं चालू. YouTube monetization म्हणजे तुमचा कंटेंट हा ओरिजिनल आहे का, की तुम्ही कुठला कोणाकडचं कॉपी केलेला आहे किंवा कोणाचे व्हिडिओज तुम्ही कॉपी करून आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, किंवा तुमचा आवाज वगैरे म्हणजे तुमचे विचार जे काही आहे ते तुम्ही दुसऱ्यांचे कॉपी घेतलेले आहे की तुमच्या स्वतःचे आहे, हे यूट्यूब आधी रेकग्नाइज करतं, म्हणजे ते शोधतं की नेमकं काय आहे या व्हिडिओमध्ये. तर फक्त व्हिडिओ अपलोड करणं म्हणजे मोनोटायझेशन नसतं. तर बघा रिजेक्ट मेसेज म्हणजे काय, म्हणजे नेमकं काय होतं की जेव्हा मी अर्न टॅब उघडला माझा तेव्हा मला असा मेसेज दिसला. बघा मी साईडला तुम्हाला दाखवते की Your channel is not currently able to earn, म्हणजे तुमचा चॅनल हा सध्या तरी पैसे कमवण्यासाठी एबल नाही आहे. तर बघा, माझ्या याला आलेला आहे की रियूज कंटेंट चा मेसेज आलेला आहे आणि त्याच्यामध्ये विचारलं आहे की तुम्ही रियूज कंटेंट केलेला आहे, म्हणजे दुसऱ्याचा कंटेंट तुमच्या व्हिडिओला तुमच्या चॅनलवर तुम्ही अपलोड केलेला आहे. तर मग आता बघा, मी तुम्हाला सांगते की रियूज कंटेंट म्हणजे नेमकं काय असतं. बघा, रियूज कंटेंट म्हणजे दुसऱ्याचे रील्स, व्हिडिओ अपलोड आपल्या चॅनलवर करणं, बरोबर. एखादे मूवीज असतील, सॉंग्स असतील, सिरियल्स असतील, त्याच्या क्लिप्स ज्या असतात ते आपण उचलतो आणि ॲज it is टाकतो. त्याच्या मागेही आपल्याला ज्याच्या त्या मूवीज आहेत किंवा ज्याचे ते व्हिडिओज आहेत त्याला क्रेडिट देणं पण खूप महत्त्वाचं असतं, ठीक आहे ना. तर त्यानंतर तुम्ही दुसऱ्याचे मोटिवेशनल व्हिडिओज घेतलेले आहेत किंवा दुसऱ्याच्या क्लिप्स, व्हिडिओ क्लिप्स तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत. तर बघा, किंवा फक्त टेक्स्ट आणि म्युझिकच तुम्ही घेतलेला आहे, दुसऱ्याचा ॲज it is video यूट्यूबचा तुम्ही तुमच्या चॅनलला उचलून अपलोड केलेला आहे. किंवा AI voice वापरून व्हिडिओ बनवणं. काही काही वेळेस आता तर AIचा जमाना असल्यामुळे काही काही वेळेस तो पण एक प्रॉब्लेम होऊन जातो की AIचा व्हॉइस जर वापरला तर त्याच्यामुळेही रियूज कंटेंट हे येऊ शकतं. आणि स्वतःचा आवाज किंवा स्वतःचा चेहरा नसणं हे पण रियूज कंटेंट म्हणजे दुसऱ्याचा आवाज, दुसऱ्याचा चेहरा आणि आपलं चॅनल, तर हे पण चुकीचं आहे. तर मोनोटायझेशन जरी तुमचा व्हिडिओ जो असेल तो व्हायरल झाला असेल तरी मोनोटायझेशन रिजेक्ट होऊ शकतं. तुम्ही ह्या गोष्टी जर पाळल्या नाहीत, ज्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगितल्या, व्हायरल होऊ देत, जरी तो व्हिडिओ व्हायरल आहे पण तुम्ही तुमचा कंटेंट त्याच्यात टाकलेला नाही तरीही तुमचं मोनोटायझेशन हे रिजेक्ट होऊ शकतो. आता मी सांगते की मी कुठं चुकली, माझी चूक काय झाली ते मी तुम्हाला सांगते. आता माझी एक चूक आहे की मी ओरिजिनल मेहनत घेतली होती. मी माझ्या चॅनलला सगळे माझे व्हिडिओज तुम्ही आता पण चेक करू शकता, मी ओरिजिनलीच बनवले आहेत, माझाच आवाज आहे आणि व्हिडिओज पण माझेच आहेत. काही व्हिडिओमध्ये फक्त काय केलं मी बॅकग्राऊंड म्युझिक, टेक्स्ट किंवा ट्रेंड फॉलो करण्याच्या नादामध्ये ते रिस्की कंटेंट मी माझ्या यूट्यूबला अपलोड केले. व्हिडिओ माझे आहेत पण काही काही वेळेस त्यांना क्रेडिट न दिलं गेल्याने किंवा जे ट्रेंडिंगला आहेत त्या गोष्टी मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकल्या गेल्या आहेत. किंवा तुम्ही रियूज यूट्यूबला वाटलं की तुम्ही हे तुमचं न बनवता दुसऱ्याचं घेऊन टाकलं आहे आणि तुमची स्वतःची मेहनत काही नाही. ही माझी सगळ्यात मोठी चूक होती की मी न म्हणजे त्यांना क्रेडिट न देता डिसिजन घेतलाय की आता फक्त माझं स्वतःचा व्हॉइस राहील, माझा स्वतःचा एक्सपिरियन्स राहील. तुम्ही बघू शकता बाजूला जे आहे ना ते माझंच याचं आहे, व्हिडिओजचं यूट्यूब चॅनलचंच रिजेक्शनचं मला मेसेज आलेला आहे, ठीक आहे. तर याच्यात मी माझी माहिती असंच व्हिडिओ मी बनवणार आहे आणि फेस कॅमेरा व्हिडिओ करते. स्क्रीन रेकॉर्डिंग करताना सुद्धा मी स्वतः बोलते, ठीक आहे. डेली रुटीन तर नाही होत, पण व्लॉगिंग वगैरे जे असतं ना ते मी टाकते, ठीक आहे. आता मी न्यू यूट्यूबर्ससाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे आणि एक ॲडवाईस देणार आहे. मला खूप मोठा अनुभव आला आणि खूप मोठा धक्का पण बसलेला आहे. जेव्हा आपण एवढी म्हणजे कमीत कमी 4 ते 5 वर्षापासून मेहनत करते आणि त्यानंतर पण जर असं होत असेल तर माणसाला नक्कीच कुठंतरी माणूस दुखावला जातो. तर न्यू यूट्यूबर्ससाठी माझ्याकडे एक ॲडवाईस आहे. जर तुम्ही न्यू असाल तर माझा एक सल्ला ऐकून घ्या. कॉपी करून शॉर्ट टर्म व्ह्यूज मिळतात. तुम्ही एखाद्याचा कंटेंट कॉपी केला तुम्हाला व्ह्यूज मिळतील, पण ओरिजिनल कंटेंट करून लॉंग टर्म अर्निंग <coughs> मिळवायची असेल तर तुम्हाला लॉंग टर्मच व्हिडिओ बनवावे लागतील, ठीक आहे. तुम्ही म्हणणार की शॉर्ट व्हिडिओ इकडून तिकडून जमा करून मला व्ह्यूज येत आहे, व्ह्यूज येत आहे, पण त्याच्यात अर्निंग होत नसते. स्वतःची मेहनत, स्वतःचा कंटेंट, स्वतःचा आवाज, स्वतःचा फेस या सगळ्या गोष्टी करून जर आपण व्हिडिओ बनवत असाल तर नक्कीच आपल्याला अर्निंग ही चांगल्या प्रमाणात होणार आहे. यूट्यूबला ना क्रिएटर हवा असतो, त्याला डाउनलोडर नाही. म्हणजे दुसऱ्याचे व्हिडिओ डाउनलोड करून आपल्या व्हिडिओला अपलोड करणं तर हे एकदम चुकीचं आहे. तर आता बघा मी कधी रिअप्लाय करणार, ते जुने जे माझे रियूजचे व्हिडिओज आहेत ना त्याला मी प्रायव्हेट करणार, ठीक आहे. नंतर मी अप्लाय करणार ओरिजिनल कंटेंट साठी आणि मग नंतर पुन्हा मी मॉनिटायझेशनसाठी ते जे आहे ना अप्लाय करणार आहे, ठीक आहे. जे आपले ज्या कंटेंटला आपल्याला कॉपीराईट वगैरे असे क्लेम आलेले असतील ना, क्लेम तर नाही, स्ट्राईक वगैरे किंवा दुसऱ्याचे व्हिडिओज घेऊन बनवलेले व्हिडिओज असतील ना तर त्याला आपण आधी प्रायव्हेट करायचं, ठीक आहे. आणि मग नंतर मोनोटायझेशनसाठी आपल्याला ते अप्लाय करता येईल. तर रिजेक्ट म्हणजे एंड नाही, रिजेक्ट म्हणजे करेक्शन असतं. तर ही गोष्ट तुम्ही समजून घ्या माझ्या एक्सपिरियन्सने, कारण एवढं खरं कोणी बोलत नाही. तर मी आज एक रियालिटी तुम्हाला सांगितली आहे की नक्कीच माझं चॅनल हे आता डिमोनोटाईज झालेलं आहे, म्हणजे रिजेक्ट झालेलं आहे मोनोटायझेशन त्याचं.